नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला सुकी चिगळची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. चिगळची भाजी कशी बनवायची तर अगदी सोप्या पद्धतीने घरामध्ये सहज उपलब्ध साहित्यामधून सुकी चिगळची भाजी बनवायची आहे. तर इथे मी बाजारातून चिगळची भाजी आणलेली आहे. तर या भाजीला अगदी छोटी छोटी मुळं असतात, तर याची मुळं काढून स्वच्छ अशी निवडून घ्यायची आणि 2 पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ अशी. तर या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे ह्या भाजीला अजिबात पाणी टाकायचं नाही बनवताना. भाजी बनवायला आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. 3 चमचे तेल टाकायचं. गॅस मिडियम हीटवरच ठेवायचा. तेल गरम होऊ द्यायचं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे मोहरी टाकून घ्यायचं. इथे मी लसूण मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. साधारणतः तो 2 चमचे टाकून घ्यायचा. व्यवस्थित असं मिक्स करायचं. अर्धा चमचा हळद मिक्स करायचं. इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक बारीक असा, तर तो टाकून घ्यायचा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून चिमूटभर मीठ, 2 ते 3 मिनिट कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण भाजी टाकून घेऊया. व्यवस्थित अशी भाजी मिक्स करूया. ही भाजी जसजशी मिक्स करल तसतशी ही भाजी कमी होणार आहे. टाकताना भरपूर दिसते सुरुवातीला. भाजी थोडीशी कमी झाल्यानंतरच मीठ टाकून घ्यायचं. अगोदर मीठ टाकायचं नाही, कारण अगोदर मीठ टाकलं का भाजी खारट होऊ शकते. त्याच्यामुळे भाजीचं प्रमाण कमी झाल्यानंतरच मीठ टाकून घ्यायचं.
ही भाजी खूप चवीला लागते, खूप अशी टेस्टी अशी होते. एक 2 मिनिटं मस्तपैकी अशी भाजी हलवून घ्यायची. भाजी टाकल्यानंतर भाजी खूप अशी पॅन भरून होती. तर आता भाजी शिजून थोडीशी कमी झालेली आहे, बघू शकता इथे भाजी कमी झालेली आहे. तर आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे, ती अशी भिजवून घेतलेली आहे अर्धा तास, तर ती टाकून घ्यायची. आवश्यकतेनुसार कमी जास्त मटकीचं प्रमाण करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी माझ्या आवडीनुसार मी मटकीचं प्रमाण टाकलेलं आहे. भिजवलेली डाळ मिक्स करून घ्यायचा. ही भाजी मटकीच्या डाळीने खूप छान अशी टेस्टी लागते, चविष्ट अशी बनते. इथे व्यवस्थित भाजी मिक्स करून झालेली आहे. तर गॅस स्लो ठेवायचा आणि झाकण झाकून एक 3 ते 4 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघायचं भाजी तयार झाली का. परत एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. वरून हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली, व्यवस्थित मिक्स करायची. तर भाजी शिजले का ते बघायचं. बघू शकता मस्तपैकी अशी मस्त अशी भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. तर इथे माझी चिगळची सुकी भाजी गरमागरम अशी तयार झालेली आहे.
सुकी चिगळाची भाजी तयार झालेली आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याबरोबर व्हिडिओ कोणताही असो स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.